मित्रांनो, माझ्याकडे एक बातमी आहे. अं, आपल्याकडे हल्ली असं होतं की सगळे चॅनल एकच दृश्य दाखवत असतात खरंच, आणि प्रत्येक जण आपापल्या चॅनलवर एक्सक्लुझिव्ह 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 असं दाखवत असतं. अरे, दहा चॅनल तेच दृश्य दाखवत आहेत मराठीमधली, परत हिंदीमधली चॅनल तेच दृश्य दाखवत आहेत, त्याच वेळी दाखवत आहेत. जनरली अपघात किंवा आग वगैरे याची दृश्य असतात, ती अशी दाखवली जातात. आणि एक्सक्लुझिव्ह काय म्हणताय तुम्ही? किंवा हल्ली तर पत्रकार मुलाखती ज्या असतात त्याही अनेक वेळा एकाच वेळेला सगळ्यांना दिल्या जातात किंवा एका मागोमाग एका दिल्या जातात. ते एका मागोमाग समजू शकतो, पण एका वेळेला सगळीकडे दाखवतात ना, एक्सक्लुझिव्ह काय? त्यामुळे मी आता जे तुम्हाला म्हटलं की माझ्याकडे एक माहिती आहे, पण मी त्याला एक्सक्लुझिव्ह असा शब्द नाही वापरत. वापरत नाही याचं साधं कारण असं आहे की मला जी बातमी ज्या सोर्समधून मिळाली त्या सोर्सकडून ती बातमी आणखीनही काही पत्रकार मित्रांना मिळाली आहे. त्याचं कारण एका पत्रकार मित्राचा मला फोन आला, तो मला म्हणाला की उद्धवने एक मोठा निर्णय घेतला आहे. तर मी म्हटलं थांब एक मिनिट, तो निर्णय काय आहे हे मला सांगू दे. त्याचं कारण असं आहे की तू सांगितल्यावर मी म्हणायचं की हां मला माहिती आहे, त्याच्यापेक्षा मी सांगतो तू म्हण मला हां मला माहिती आहे तोच आहे. तर मी म्हटलं मुख्यमंत्रीपद घ्यायचं नाही असा निर्णय उद्धवनी घेतलेला आहे, महाआघाडीचं सरकार आलं तरी. तो म्हणलं बरोबर आहे. तो म्हणाला तुला कोणी सांगितलं? मी म्हटलं आता कोणी सांगितलं हा प्रश्न आपण एकमेकाला विचारायचा नसतो, कारण मी जर तू मला विचारलंस कोणी सांगितलं, मी नाव सांगितलं तर तुला विचारणार मी की मग तुला कोणी सांगितलं, आणि कदाचित दोघांचं नाव एक एकही असू शकतं किंवा वेगवेगळंही असू शकतं, काय सांगता येत नाही. पण हा निर्णय माझ्यापर्यंत पोचलेला आहे. तो म्हणाला पण अरे चॅनलवर कसा नाही आला अजून? म्हटलं आता चॅनलवाल्यांचं काहीतरी पॉलिसी हल्ली ना, सगळे चॅनलवाले ना एकमेकाशी टायअप असतात, टायअप असतात, एकमेकाशी वैर नाही ठेवत ते, कारण एकमेकाला कॉपरेट करतात, इव्हन एकमेकाच्या क्लिप्स पण ते शेअर करतात, एक्सक्लुझिव्ह म्हणतात आणि क्लिप शेअर करतात. अनेक वेळा करतं की ज्या चुकीसकट एका चॅनलवरती बातमी आली त्याच चुकीसकट दुसरीकडे आली, याचा अर्थ एक तर वार्ताहर त्यांचा कॅमेरामन तोच आहे किंवा एकमेकाशी ते क्लिप्स एक्सचेंज करतायत. आणि मुलाखतींचं पण असं बराच वेळा होतं. तर त्यामुळे <clears throat> मी म्हणलं हल्ली पॉलिसी पण ते ठरवतात सगळे मिळून की याला पब्लिसिटी द्यायची का नाही. म्हणजे संजयला रोज पब्लिसिटी द्यायची हे ठरलेलं आहे सगळ्यांचं मिळून. पण आता बघा तुम्ही, नितेश राणेची पब्लिसिटी त्यांनी बंद केली. एका ठिकाणी बंद झाली का? नाही, सगळीकडेच एकदम बंद झाली. याचं कारण त्यांनी मिळून काहीतरी हा निर्णय घेतलेला असावा की नितेश राणेला संजय राऊत इतकं महत्व आपण द्यायचं नाही.
काय झालं असेल मला माहित नाही पडद्यामागे, पण आता नितेश राणेला ते देत नाहीयेत. त्या तुलनेत संजय शिरसाट अनेक वेळा बोलतात, त्यांना देत नाहीत. त्या अंधारेला देत आहेत, आता परत अंधारेला देत आहेत, पण भाजपच्या चित्रा वाघांना देत नाहीत. नाही, चित्रा वाघ बोलतात रोज, कुठेतरी त्यांचं भाषण असतं, कुठेतरी निवेदन असतं, पण त्यांना देत नाहीत ते. हे ठरवून आहे आणि सगळे मिळून ठरवतात असा माझा संशय आहे. त्या आपल्या रुपाली काय आपल्या अजितदादांबरोबर आहे त्या, हा नाही नाही रुपाली चमणकर, चाकणकर, रुपाली चाकणकर, तर त्या त्यांचं पण असं बॅन केल्यासारखं, त्यांनाही वगळल्यासारखं होतं. रोहित पवारला आता भरपूर हे देतात, स्कोप देतात, सुप्रियाला पण देतात. त्या तुलनेमध्ये अमोल कोल्हेला देत नाहीत. हे काहीतरी त्यांचं ठरलेलं असतं. पण माझी जी बातमी आहे ती बातमी इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यामध्ये मला उद्धव ठाकरेंचा राजकीय शहाणपणा आणि मुत्सद्दीपणा वाटतो. काय झालं, डोळे विस्फारून बघू नका, एक लक्षात ठेवा, मी असा निर्णय घेतलेला आहे माझ्याशी की आपलाच चॅनल चालावा, लोकांनी बघावा म्हणून भाजपची स्तुती करत राहायची. मग त्यांच्याकडून ते ओब्लिगेशन करतात ना, ते काय करतात, तुम्हाला तीन लाख पाच लाख असे मेंबर सबस्क्रायबर देतात किंवा व्ह्युअर्स पण देतात. माझाच मित्र हा धंदा करतो भाजपच्या तर्फे. भाजपचा एक मीडियामधला मोठा माणूस आहे, नाव घेऊन त्याला मी अडचणीत आणू शकत नाही, पण तुम्ही जर भाजपच्या बाबत कमिटमेंट दिलीत त्याला की बाबा ठीक आहे आम्ही रोज भाजपचं आरती गाऊ किंवा आरती करू, तर तो तुम्हाला लगेच तीन ते पाच लाख सबस्क्रायबर्स देतो, व्ह्यूज पण किमान लाख दोन लाख मिळतील याची पण व्यवस्था करतो. मित्र आहे माझा तो, त्यामुळे त्याच्या माध्यमातून मी दोन चार भाजप नेत्यांचे जेव्हा व्हिडिओ केले होते चांगले अनुकूल त्यांना, तर त्यावेळेला ते व्हिडिओ असे दोन लाख तीन लाख गेले होते. त्यावेळेलाच त्यांनी मला विचारलं होतं की तुला सबस्क्रायबर हवेत का, तुम्हाला हवेत का, अनिलजी म्हणतो मला तो, अनिलजी तुम्हाला सबस्क्रायबर हवेत का, म्हणजे किती, त्यामुळे रोज भाजपची बाजू घेणार असाल तर पाच लाख, अधूनमधून घेणार असाल तर नाही चालत, कारण आमचे भाजपचे लोक एकदम शार्प आणि सेन्सिटिव्ह, हायपर सेन्सिटिव्ह आहेत. तुम्ही एकदा तुम्हाला मी तीन लाख पाच लाख दिले की ते पाच लाख लोकांचं मन राखलं पाहिजे, तुम्ही आमच्या भाजपच्या बाजूनीच बोललं पाहिजे. आणि व्ह्यू देतो ना तुम्हाला मी दोन लाख, ते दोन लाख व्ह्यूज जर रोज आले तुमचे एकेका व्हिडिओला तर महिन्याला दोन पाच लाख रुपये तुम्हाला डायरेक्ट मिळतील. अरे म्हटलं पैसे हा विषयच नाही माझ्याकडे, माझ्याकडे कुबेर आहे आणि कुबेर माझे सगळे खर्च कुबेर करतो, तर त्यामुळे मला पैशाची हे नाही, दोन पाच लाखाची पण मला नाही. याचं कारण असं आहे की मग रोज मी तुमचा भाट म्हणून, शाहीर म्हणून असं करायला लागेल ना. म्हणजे आपत्ती राज ठाकरेंवर आली म्हणून मला हळहळायला होतं की बाबा ते मोदी, शहा आणि फडणवीस, शिंदे यांची स्तुती करायची वेळ आली त्यांच्यावर, राणेंचीच स्तुती करायची वेळ आली का, तर त्यांच्याबरोबर गेले म्हणून. तसंच तुझ्याबरोबर आलं तर माझी पंचायत होईल म्हणून मी नाही येणार. तर सांगत होतो असं की उद्धव ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी काही महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय असा आहे की <clears throat> आगामी विधानसभा निवडणुकीनंतर ते कोणतंही पद घेणार नाहीये सरकारमध्ये. आता त्यांनी असं गृहीत धरलं की महाआघाडीचं सरकार येणार. मग याच्यामागे डाव काय माहिती आहे का तुम्हाला? थोडंसं त्याचंही विवरण मी केलं पाहिजे की शरद पवार आणि उद्धव ठाकरे, संजय राऊत अशी एक बैठक झाली, मीटिंग झाली. आणि मला नाही माहिती त्या बैठकीची बातमी आली की नाही टी व्हीवर, कारण मी टी व्ही तुलनेने कमी बघतो, मी यूट्यूब जास्त बघतो. तर पण त्यांची तिघांची मीटिंग झाली, आलंय का नाही, आली आहे असेल बातमी, म्हणजे त्यात काही नवीन नाही आहे. पण त्या मीटिंगमध्ये जे काय ठरलं त्याच्यामध्ये असं ठरलं की काँग्रेसवाल्यांची गाणमस्ती उतरवायची, ग्रँड मस्ती, सॉरी ग्रँड मस्ती नाही, ग्रँड मस्ती. आपल्या यांनी शिकवलंय ना आपल्याला, हां, विलासराव देशमुखांचा मुलगा रितेश देशमुख, यांनी त्याच्या पिक्चरचं नाव काय ठेवलं होतं? ग्रँड मस्ती. हल्ली असे खेळ करतात लोक, त्याला गाणमस्तीच म्हणायचं होतं रितेश देशमुखला, पण सेन्सॉरने अडवलं असतं म्हणून त्याने ग्रँड मस्ती म्हटलं. जसं रांड बाजार हे नाव होतं अभिजित पानसेच्या पिक्चरचं, राज ठाकरेंनी ते पाहिलं, ते म्हणाले अरे रांड बाजार अभिजित पानसे मनसेचा नेता तो करतोय असं म्हटल्यावर माझ्यापर्यंत ते शेकेल ना, रान बाजार कसं पिक्चरचं नाव होतं तो. तो म्हणाला काय करू, राज म्हणाले की रान बाजार ठेव. तर त्यामुळे मग रान बाजार तो त्यामुळे झाला नाही, तर मुळात रान बाजारच होतं ते अभिजित पानसेच्या पिक्चरचं नाव. तर what ever it is, तर त्यांनी असं चर्चा केली की मात चढलाय काँग्रेसला, पराभवाचा मात चढतो का? तो होतो. हा पहिलं उदाहरण आहे. केंद्रात सत्ता आली का? नाही आली. सीट्स वाढल्या, डबल झाल्या, पण एकूण इंडीची जी संख्या आहे त्याच्यापेक्षा एकट्या भाजपची जास्त आहे. तरी मस्ती केवढी, चरबी केवढी, हा गुरमी केवढी, उन्मत्तपणा केवढा, त्याचा जल्लोष केवढा, हा त्याचा जोश केवढा. आणि तो महाराष्ट्रातल्या नेत्यांना तर असा चढलाय की गांजा, अफू, ड्रग्ज चढावे तसं चढल्यासारखं झालंय. त्यांच्या डोक्यात तर असं आनंद गगनात मावत नाही तसं ती नशा त्यांच्या डोक्यात मावत नाहीये. आम्ही सगळ्या अडीचशे लढू शकतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी लढू शकतो, आम्हाला किमान दीडशे जागा लागतील. आता दीडशे जागा लागतील असं काँग्रेस म्हणाली म्हणून आपण त्यांना लगेच चरबी वगैरे म्हणतो, पण एकशे सत्तर जागा भारतीय जनता पक्षाने काल त्यांच्या चिंतन बैठकीत मांडू मागून चिंता वाढवली शिंदे आणि अजितदादांची. त्याच्याबद्दल काय बोलत नाही होत आपण, नको बोलूया आज. आज आपल्याला त्यांना नाही छेडायचं आहे, आपल्याला काँग्रेसची मस्ती कशी उतरवायची याच्याबाबत आहे. तर पवार असं म्हणाले की आपण त्यांना दोघांनी मिळून शह दिला पाहिजे आणि त्यांना अशी भीती वाटली पाहिजे की प्रसंगी काँग्रेसला वगळून आपण लढायला तयार आहोत, दोघंच दोघंच लढायला तयार आहोत. माझ्याकडे काँग्रेसच्या मतांची सहानुभूती आहे, तुमच्याकडे शिवसेनेच्या मतांची सहानुभूती आहे. ही सहानुभूती मात करते आता ज्या नवीन शिवसेना आणि नवीन अजितदादाची काँग्रेस आली आहे राष्ट्रवादी, त्याच्यावर हे सिद्ध झालेलं आहे. कदाचित शक्यता अशी होईल की मुस्लिम मतं काँग्रेसकडे जातील, फक्त दलित मतं आपल्याकडे येऊ शकतात. त्याच्यासाठी आपण आंबेडकरलाही बरोबर घेऊ शकतो. आणि आंबेडकर राष्ट्रवादी, खरं म्हणजे आंबेडकरचं, प्रकाश आंबेडकरचं शरद पवारांशी वैर आहे, पण तसं काही नाही, त्यांची एक हे आहे की तो येवो न येवो, what ever it is, पण आपण दोघांनी एकत्र येऊन काँग्रेसला सांगायचं की बुवा आम्ही आमची दोघांची युती करून लढवायला तयार आहोत, पण तुम्हाला आम्ही शंभरच्या वर जागा देणार नाही. <coughs> म्हणजे शंभर काँग्रेस, शंभर शिवसेना आणि सत्तर ऐंशी राष्ट्रवादी, हा जो फॉर्म्युला शरद पवारांच्या डोक्यात आता फिट आहे, त्याच्यापेक्षा वरती त्यांना जाऊ द्यायचं नाही शंभरच्या पेक्षा, कारण त्यांचा मुख्यमंत्री होता कामा नये. त्यांचा मुख्यमंत्री झाला तर मग ते सरकार काबीज करणार. विलासराव देशमुखांनी राष्ट्रवादीला बरोबर घेतलं पण धुळधाण केली. पृथ्वीराज चव्हाणांनी तर राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना चौकशीच्या फेऱ्यात अडकवलं, अजितदादांना अडकवलं कोणी? पृथ्वीराज चव्हाणांनीच. सगळ्यात जास्त पृथ्वीराज चव्हाणांनीच छळलं राष्ट्रवादीला. तर त्यामुळे काँग्रेसवाले असलेच आहेत. आणि ते पृथ्वीराज वगैरे सारखा जर मुख्यमंत्री झाला तर वाटच लागली. नाना पटोले पण वाटच लावणार, ते काय बॅलन्स माणूस नाही आहे. यशोमती ठाकूर किंवा ही तुमची गायकवाड आली वर्षा, तर वेगळ्या रीतीने वाट लागेल. त्यामुळे मुख्यमंत्री काँग्रेसचा होऊ द्यायचा नसेल तर काँग्रेसच्या जागा एक तर पाडायला पाहिजेत आपल्याला, आणि दुसरी गोष्ट शंभरच्या वर त्यांना द्यायच्याच नाही की कोणत्या परिस्थितीत त्यांची मेजॉरिटीच येता कामा नये, त्यांचा मुख्यमंत्री होता कामा नये. कारण स्ट्रायकिंग रेट त्यांचं म्हणणं असं होतं की काँग्रेसचा कमी राहील, एकदा फक्त मुसलमान त्यांच्याबरोबर आहेत असं झालं आणि आपण आपली भूमिका जर व्यापक ठेवली, तुम्ही हिंदुत्वाची ठेवा, मी मराठा आणि याची ठेवतो, तर ते कॉम्बिनेशन मराठी हिंदुत्व आणि मराठा ह्याच्यामध्ये आपण काढू शकू, निदान एकशे पंचवीस तीस पर्यंत जाऊ शकू. मग काँग्रेसला यायचं तर त्यांनी यावं, नाही तर आपण पण फोडाफोडी करू, आपल्याबरोबरही येतील कुणी. तर त्याच्यामध्ये शरद पवारांनी असा सल्ला दिला उद्धव ठाकरेंना की आता एकदा तुमचं मुख्यमंत्रीपद जे झालंय ना ते तितकंसं यशस्वी नाही झालेलं.
आणि आता तुमची तब्येत पण पहिल्यापेक्षा अधिक नाजूक आहे. खरंच आहे, असं त्याची आपण चर्चा करायची नसते, एक संकेत असतो आपला की अशी चर्चा करायची नसते, त्यामुळे आपण करणार नाही आहोत. पण त्यांची तब्येत नाजूक आहे हे सत्य आहे. आता ते पूर्वीसारखे राहिले नाही आहेत. गेल्या वेळी ते फेसबुकवर तरी येत होते, आता आणखीन त्याच्या पुढली हे म्हणजे ते मंत्रालयात तर जाणार नाहीत, पण मातोश्रीवर बसूनही ते दुसऱ्याला कोणाला तरी सोपून देतील कार्यभार. तर त्याच्यापेक्षा तुम्ही मुख्यमंत्री होण्याचा नाद सोडा, मुख्यमंत्रीपद हा विषय काढूच नका. आणि उद्धव ठाकरेंनी संजयला असं सांगितलं की मला गेल्या वेळेला शरद पवारांनी मुख्यमंत्री केलं, हे त्यांचे माझ्यावर उपकार आहेत, मला हे उपकार फेडायचे आहेत. आणि हे उपकार फोडण्याचं सगळ्यात सोपा मार्ग आणि जो शरद पवार साहेबांना होईल तो म्हणजे त्यांनी माझं नाव सुचवलं होतं, मी जर महाआघाडीचं सरकार येत आहे असं दिसलं तर मी सुप्रियाचं नाव सुचवलं मुख्यमंत्री पदासाठी, आदित्यला आपण उपमुख्यमंत्री करू. मोठा विषय आहे मित्रांनो की एक लक्षात ठेवा, महाआघाडीचं सरकार आलं तरी आजचं माझं विधान हे आज करतोय म्हणून त्याला महत्व आहे. उद्या हे सगळं झाल्यानंतर आणि हे दहा ठिकाणी आल्यानंतर मग मी म्हणतोय म्हणून मला महत्व तुम्ही देऊ शकणार नाही. तुम्ही म्हणाले हो महागुरु हे ऑलरेडी सगळीकडे आलंय, आज मी सांगतोय तेव्हा ते नाही आलेलं फारसं कुठे, म्हणजे मला तरी अजून दिसलं नाहीये. तुम्हाला दिसलं असेल तर सांगा मला की कुठे दिसलंय म्हणून. पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार नाहीयेत, तो विषय संपला कायमचा. आता उद्धव ठाकरे त्यांची कृतज्ञता परतफेड करण्याकरता सुप्रिया सुळेचं नाव लावून धरणार आणि काँग्रेसला कुठल्याही परिस्थितीत मुख्यमंत्रीपद जाता कामा नये यासाठी आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. आता त्यांच्यामधला फेविकॉल माझा मित्रच आहे संजय राऊत. संजय राऊतलाही असं वाटतं की त्याची याच्याशी राहुलशी खूप चांगले संबंध आहेत, पण त्यालाही असं वाटतं की काँग्रेसचा मुख्यमंत्री होता कामा नये, मुख्यमंत्री हा शिवसेनेचा किंवा राष्ट्रवादीचाच झाला पाहिजे. गेल्या वेळी शिवसेनेची टर्न झाली आहे, पुढली अडीच वर्ष फडणवीसांची होती, त्याच्याऐवजी ती आपण सुप्रियाला देऊया. संजयला ती मान्य आहे कल्पना. संजय बोलताना बोलेल की उद्धवच मुख्यमंत्री वगैरे, पण उद्धवांनाच मुख्यमंत्री व्हायचं नाही, तब्येतीमुळे पण व्हायचं नाही आणि त्यांना नवीन राजकीय समीकरणं थोडीशी दृढ करायची. त्यामुळे माझी माहिती अशी की उद्धव हे कृतज्ञतापूर्वक परतफेड म्हणून सुप्रियाने मुख्यमंत्री व्हावं अशी सूचना करतील. जर महाआघाडीचं सरकार येत असेल तर काँग्रेसला बळजबरीने फरफटवत नेतील आणि काँग्रेसची नाकेबंदी पण करायचा प्रयत्न करतील, त्यांचे उमेदवार पाडतील पण. शरद पवार तर ते करतात, शरद पवार निवडून नाही आणू शकत पण पाडू शकतात आणि त्या ह्याच्यामध्ये गरज पडली तर फाटाफूट तेही करू शकतात, शरद पवारही करू शकतात, ठाकरेही करू शकतात, काँग्रेसही फोडू शकतात. पण आता काँग्रेसला ते मार्जिनलाइज करतील. काँग्रेसचा मुख्यमंत्री होत नाही महाआघाडीचं सरकार आलं तर, हे मी तुम्हाला सांगतो. आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार निकराने सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री करण्याचा प्रयत्न करणार, ही देखील एक माझी बातमी आहे, थोडी वेगळी आहे.
आता खूप टू अर्ली आहे असं तुम्ही म्हणाल, कारण अजून महायुतीचंही काही चित्र स्पष्ट झालेलं नाही. ते एकमेकाशी समझोता करणार का नाही, समजुतीने वागणार का नाही, का एकमेकाला दुगाण्या झाडणार, काय काय कळत नाहीये. महायुतीचं अनिश्चित आहे, पण महाआघाडीचं ठरलंय. आणि काँग्रेसवाल्यांनी किती गमजा केल्या, पटोलेंनी अडीचशे लढवतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दम नाही आहे त्यांच्या पिछवाड्यात. त्यामुळे तेही जर पवार आणि ठाकरे एकत्र आले म्हणून समजा, संजयच्या फेविकॉलमुळे ते घडतं हेही खरं आहे, पण ते दोघं मिळून काँग्रेसची नसबंदी करणार, नाकेबंदी नाही, नसबंदी करणार आणि त्यांना शंभरच्या खालीच जागा देणार. म्हणजे शंभरच, शहाण्णव शंभर शहाण्णव शंभर हा जो नवा फॉर्म्युला आहे तोच. आणि त्यांचा मुख्यमंत्री होऊ न देण्याकरता उद्धव ठाकरे सांगणार की आमचा पाठिंबा तरच जर सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होत असतील तर. त्यामुळे अचानकपणे कसा टर्न होतोय बघा. महाआघाडीचं सरकार येईल की नाही, का महायुतीचं राहील, याविषयी आपण वेळोवेळी बोलत राहू. याचं कारण अजून काळ अमार याद आहे, तीन चार महिने आहेत अजून, पाच महिने आहेत जवळजवळ. पण आजच्या घडीला जी बातमी आहे ती आजच्या घडीला आज सांगितलं पाहिजे ना. आता काल परवा कसं झालं की केजरीवालला जामीन, हेडिंग लोकसत्तेची, आनंदाने टिळा आटून नाचत, कारण गिरीश कुबेर केजरीवालच्या बाजूचे आहेत, तरी तो भ्रष्ट असला तरी केजरीवाल गिरीश कुबेरांचंही असं सिलेक्टिव्हली भ्रष्ट आणि नतद्रष्ट लोकांचं पाठिंबा घेणं वगैरे वगैरे, त्याने अगदी आनंदाने हेडलाईन छापली. पण ते पेपर माझ्या हातात पडेपर्यंत हायकोर्टाचा स्टे आलेला होता. त्यामुळे रोजच्या रोज घटना बदलतात हे मलाही मान्य आहे, पण या घडीची माझी विशेष बातमी आहे, एक्सक्लुझिव्ह म्हणत नाही, कारण ती मी बोले बोलेपर्यंत काय वेळेला ती दुसरीकडे आलेली असते की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार नाहीयेत, त्यांनी तशी तयारी दाखवलेली आहे की मी मुख्यमंत्री होत नाही असा निर्णय घेतलाय आणि सुप्रिया सुळेला पाठिंबा देऊन शरद पवार आणि ठाकरे एकत्र येऊन काँग्रेसची नाकेबंदी करणार हे नक्की झालंय. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.